नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद, आज बी S T farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे की राजमा पिकामध्ये इथून पाठीमागं आपण कशा पद्धतीने नियोजन केलं आहे आणि इथून पुढचं काय नियोजन आहे आहे तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे शेतकरी मित्रांनो. कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. आणि यात आपलं जे राजमा पीक आहे शेतकरी मित्रांनो व्यवस्थित चांगल्या प्रकारे येईल आणि कमीत कमी खर्चामध्ये शेतकरी मित्रांनो, मी पहिल्यापासून मी दोन चार व्हिडिओ टाकलेले आहेत, चार ते पाच व्हिडिओ टाकलेले आहेत घेवडा पिका म्हणजे घेवडा राजमा पिकाबद्दल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी मित्राला जास्त खर्च येईल असे काही सांगितलेलं नाही शेतकरी मित्रांनो, कमी खर्चामध्ये चांगला घेवडा पीक येणार आहे. याच पद्धतीने तुम्हाला नियोजन सांगितलेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपण पेरता वेळेस आपण ह्याला राजमा पिकाला एकरी वीस वीस झिरो तेरा किंवा वीस वीस झिरो तेरा किंवा दहा सव्वीस सव्वीस या प्रकारे खत द्या म्हणून सांगितलेलं होतं. ज्यावेळेस पेरता पेरायचं त्यावेळेस शेतकरी मित्रांनो एकरी एक बॅग आणि त्याच्यासोबत बियाणाला बीज प्रक्रिया करा म्हणून सांगितलेलं होतं शेतकरी मित्रांनो. आपण गावचीची किंवा बुरशीनाशकाची, होमिक जेलची असं बीज प्रक्रिया करा म्हणून सांगितलं होतं. म्हणजे काय आहे की ज्यावेळेस हे राजमा पीक ह्या ह्या स्टेजमध्ये असतंय त्यावेळेस शेतकरी मित्रांनो काय होत असतं की मररोग थोडासा क मररोग लागत असतोय किंवा मररोग येत असतो शेतकरी मित्रांनो राजमा पिकामध्ये. त्याकरता आपण काय केलं होतं की आपण राजमा पिकामध्ये म्हणजे बियाणाला बीज प्रक्रिया करायला सांगितली होती. आणि त्यानंतर आपण आता त्यामध्ये आपल्याला राजमा पीक जे आहे तर ज्यावेळेस आपल्याला खुरपायचं असतं, तण व्यवस्थापन करायचं असतं, तर आपण कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला तण व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला सांगितलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या जी राजमा पीक आहे ह्या राजमा पिकामध्ये कोणत्याही प्रकारचं आता तण व्यवस्थापन आपण केलेलं आहे आणि कोणत्याही प्रकारचं ह्याच्यामध्ये तण राहिलेलं नाही शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला एक एक बॅगसाठी शेतकरी मित्रांनो पक्षी बाराशे रुपये खर्च आलेला आहे तण व्यवस्थापन करण्यासाठी. तर बाराशे रुपये खर्च आलेला आहे शेतकरी मित्रांनो एक बॅगमध्ये तण व्यवस्थापन करण्यासाठी. आणि असं तुम्ही जर खुरप्या साहाय्यानं तण व्यवस्थापन केलं असतं तर तुम्हाला चार ते पाच हजार किंवा सहा हजार रुपये लागले असते शेतकरी मित्रांनो पूर्ण रान खुरपून घ्यायला. त्याच्यामुळं आपण कमीत कमी खर्चामध्ये तणनाशकाचा वापर करायला सांगितलेला होता आणि चांगल्या प्रकारे तणनाशकाच्या साहाय्यानं आपण या तण व्यवस्थापन केलेलं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण पहिली फवारणी सांगितलेली होती पंधरा ते वीस दिवस झाल्याच्या नंतर लगेच पहिली फवारणी करा म्हणून सांगितलेलं होतं. बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक आणि विद्राव्य खताची ह्या प्रकारे वीस ते पंचवीस दिवस झाल्याच्या नंतर फवारणी करायला सांगितलेली होती शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी. त्यानंतर आपण त्यानंतर आपण एक महिन्याच्या आतमध्ये तण व्यवस्थापन करून त्याला दुसरा खताचा डोस द्या म्हणून सांगितलेलं होतं शेतकरी मित्रांनो. म्हणजे काय होतं की आपल्या पिकाची झपाट्यानं वाढ होती आणि चांगली वाढ जर झाली तर त्या घेवडा पिकाला चांगल्या प्रकारे शेंगा किंवा फुलं किंवा झाड जर मोठं झालं शेतकरी मित्रांनो तर चांगल्या प्रकारे शेंगासुद्धा मोठ्या लागतात आणि त्याच्यामध्ये सा जे घेवडा घेवड्याच्या बिया असतात ते मोठ्या होत असतात शेतकरी मित्रांनो. त्याकरता आपण नियोजन एक महिन्याच्या एक महिन्याचं नियोजन सांगितलेलं होतं आणि त्या प्रकारे ह्या घेवडा पिकाला सुद्धा आपण चांगलं नियोजन केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो आता एक महिन्याच्या पुढचं नियोजन तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो. आपण जर आता तुमचं तुमचं जर रान काळं असेल शेतकरी मित्रांनो तर तुम्हाला दुसरं खत नियोजन करायची कोणचीही गरज नाही आहे, परंतु तुम्ही फवारे फवारणीद्वारे दुसरं खत व्यवस्थापन करू शकता शेतकरी मित्रांनो. बारा एकसष्ट झिरो असन, त्यानंतर झिरो बावन्न चौतीस असन शेतकरी मित्रांनो. तर हे अशा पद्धतीने खत देऊ शकता. ज्यावेळेस तुम म्हणजे फुलकळी लागायच्या टायमाला शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगणंच, ज्यावेळेस शेंगा पकायच्यात किंवा शेंगा लागायच्यात त्यावेळेस तुम्हाला फवारणी सांगणंच. आणखी त्याला काही म्हणजे पहिली फवारणी झाली आता वीस ते पंचवीस दिवसाला किंवा एका महिन्याच्या आत जर तुम्ही पहिली फवारणी केली तिथून पुढं आपल्याला लय झालं तर दोन फवारण्या करावं लागत्या. त्यानंतर खत व्यवस्थापन जर तुमचं रान हलकं रान जर असेल तर दुसरं खत नि म्हणजे तिसरं खत व्यवस्थापन करावं लागेल किंवा तिसरं खत व्यवस्थापन करायची काही गरज नाही शेतकरी मित्रांनो. जर हलकं रान असेल तर करायचं मी सांगणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो पहिलं खत नियोजन अस एक महिन्याच्या आत खत नियोजन जे करायचं होतं शेतकरी मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की जे म्हणजे नत्रयुक्त जास्त नत्राचं प्रमाण ज्या खतामध्ये जास्त आहे ते खत द्या म्हणून सांगितलेलं होतं शेतकरी मित्रांनो तुम्हाला. तर तुम्हाला जे गेल्या वेळेस सांगितलेलं होतं शेतकरी मित्रांनो डी ए पी असन एकरी एक बॅग डी ए पी द्या. त्यानंतर शेतकरी मित्रांनो वीस वीस झिरो तेरा असन ती ती द्या, नाही तर दहा सव्वीस सव्वीस द्या शेतकरी मित्रांनो, किंवा चोवीस चोवीस झिरो द्या. अशा प्रकारे तुम्हाला दुसरं खत व्यवस्था सांगितलेलं होतं महिन्याच्या आतच करायचं आहे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो पंचवीस किलो युरिया एक एकरमध्ये आणि पंचवीस किलो पोटॅश अशा पद्धतीने तुम्हाला खत व्यवस्थापन करायचं सांगितलेलं होतं शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्ही खत व्यवस्थापन केलं तर तुमचं घेवडा पीक असं नंबर एक येणार आहे. आणि आवरेजच्या बाबतीत बोलायचं झालं तर शेतकरी मित्रांनो आवरेज जे आहे तर रानावर आवले आवरेज असते आणि तुमच्या मेहनतीवर आवरेज असते. जर तुमचं रान चांगलं असेल, मेहनत चांगली असेल तर दहा क्विंटल कुठंही जात नाही शेतकरी मित्रांनो. दहा क्विंटल एकरी आवरेज शंभर टक्के येणार. जर तुमची मेहनत कमी असेल किंवा उगवण शक्ती पातळ झाली असेल किंवा तुमचं रान हलकं असेल तर थोडंसं कमी जास्त होऊ शकतं शेतकरी मित्रांनो. तरी पण चांगलं जर व्यवस्थित आलं तर पाच क्विंटल तर आरामशीर होतं शेतकरी मित्रांनो, त्याच्यापेक्षा कमी तर काय होत नाही. पण लय जर तुम्ही लक्ष नाही दिलं दोन तीन क्विंटल बी होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तर इथून पुढचं नियोजन शेतकरी मित्रांनो दोन ते तीन फवारण्या मी सांगणारच आहे. आणि <clears throat> त्यानंतर जर गरज लागली तर याची एक दुसरा एक खताचा डोस करायचा आहे, नाही तर काही गरज नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता जे फवारणी सांगितली होती तुम्हाला इमामेक्टिन, बुरशीनाशक आणि विद्राव्य खत एकोणीस एकोणीस एकोणीस, तर अशा प्रकारे जर फवारणी तुम्ही केली नसेल तर एका महिन्याच्या आत फवारणी पहिली करून घ्या. शेतकरी मित्रांनो, ही होती आजची माहिती. शेतकरी मित्रांनो, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.